Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. जीईआरडी, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. खासदार संजय काका आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद मिटवण्यासाठी वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू आहेत. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पडळकरांसोबत चर्चा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून सांगण्यात येते. खासदार संजय काका आणि पडळकर यांच्यातील वाद मिटल्यास सांगलीतील भाजपचा विजय सुकर होणार आहे. त्यामुळे खासदार पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील संघर्ष मिटवण्यात मुख्यमंत्र्यांना यश येणार का? मुख्यमंत्र्यांच्या चर्चेनंतर गोपीचंद पडळकर आपली उमेदवारी माघारी घेणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी खासदार संजय काका पाटील यांच्यासोबत असणारा संघर्ष आणि धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावरून भाजपपासून फारकती घेतली होती. यानंतर धनगर समाजाच्या आरक्षणासाठी राज्यभरात सभा घेऊन पडळकरांनी धनगर बांधवांना मोठ्या प्रमाणात संघटित केले. त्यानंतर शासनाने आदिवासी समाजाच्या सर्व सवलती धनगर समाजाला लागू केल्या. त्यामुळे पडळकर यांच्या लढ्याला चांगलं यश आले. परंतु धनगर समाजाला एसटीचा दाखला मिळेपर्यंत आपला लढा सुरूच राहणार असल्याचे पडळकर यांनी जाहीर केले. अशातच खासदार संजय काका पाटील यांच्यावर जोरदार टीका करून पडळकर यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली व भाजपला पुन्हा खुले आव्हान दिले. परंतु एकेकाळचे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेल्या गोपीचंद पडळकर यांचे मन वळवून त्यांना पुन्हा भाजपात सक्रिय करण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गोपीचंद पडळकर यांची भेट घडवण्यासाठी यंत्रणा कामाला लागली असल्याची माहिती जिओ मराठीच्या विशेष सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांचे हृदय परिवर्तन होणार की पडळकर भाजप विरोधात शटू ठोकणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.